कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
गांव में शहर लगाओ जोर, चलो मेरे साथ सत्ता की ओर. Ramdas Athawale. Republican Party of India Athawale राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 17 फेब्रुवारी 2024 शनिवार रोजी Republican Party of India Athawale Pandharpur तालुक्याच्या वतीने 25 फेब्रुवारी संविधान सन्मान मेळावा, गाव तिथे शाखा, मी रिपब्लिकन सदस्य जोडो अभियान या विषयावर पुळूज गटात गावभेट दौरा करून चळे येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष रिपाई तालुकाध्यक्ष संतोष पवार हे होते. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, महा उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, बाळासाहेब कसबे हे होते. बैठकीचे आयोजक तालुका कोषाध्यक्ष विजय वाघमारे हे होते. यावेळी तालुका सरचिटणीस दयानंद बाबर, तालुका उपाध्यक्ष समाधान आठवले, चळे माजी सरपंच सोनटक्के, चळे ग्रामपंचायत सदस्य सुशील वाघमारे, आंबे लक्ष्मण गायकवाड, पोहरगा बाळू वाघमारे, कोंडरकी विजय सरतापे, नेपतगाव क्षीरसागर, विटे माजी सरपंच आबा पुरकाळे तसेच तालुका पदाधिकारी उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.